नांदेडमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या आणखीन एक जिल्हा प्रमुखाची निवड करण्यात आली आहे. गंगाधर बडूरे यांची नांदेड उत्तर आणि नायगावच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीनंतर गंगाधर बडूरे यांचे नांदेड रेल्वे स्टेशन येथे आगमन झाल्यानंतर त्यांच्या पक्षातर्फे भव्य सत्कार करण्यात आला. शिवाय आमदार बालाजी कल्याणकर यांच्या निवासस्थानी देखील बडूरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संध्याताई कल्याणकर, उपजिल्हाप्रमुख सचिन किसवे, सहसंपर्क प्रमुख दर्शनसिंग संधू, श्याम वानखेडे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षवाढीसाठी जोमाने काम करणार असल्याची प्रतिक्रिया नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख गंगाधर बडूरे यांनी दिली.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार बालाजी कल्याणकर इथं आलेले सर्व उत्तर मतदारसंघातून कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वांना मानाचा Jai Maharashtra करते. आणि आपल्याला बडोरे भाऊ, तुम्हाला जिल्हा प्रमुख साहेबांनी केल्यावर तुम्हाला सर्वांत पहिले मी सर शुभेच्छा देते आणि तुमच्या भाई वाटचालीसाठी तुम्ही असंच काम करावं आणि सर्वांना घेऊन चालावं, कारण मतदारसंघ उत्तर नाही, तुम्हाला दोन मतदारसंघाचं काम आहे. कारण आपण सर्वांनी एकत्र राहून आणि एकत्र मिळून जर काम केलं तर सर्वात सोपं काम होईल. कारण येणारी लोकसभा आहे आपल्याला आणि येणारी विधानसभा आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक आपल्या गावातून काम केलं आणि गाव जरी धरून सांभाळून राहिलं तरी कुणाला अडचण जाणार नाही, कारण साहेबावर प्रेम करणारे सगळेच आहेत. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही किंवा राजकारणाचं नाव घेत नाही. साहेबांना प्रत्येक जण प्रेम करतात, साहेबांवर सगळेजण विश्वास ठेवून काम करतात आणि तुम्हीही तसंच काम करावं आणि सर्वांनी एक संघटना म्हणून कामालाही करावं. कारण प्रत्येक वेळेस साहेब तर सतत आपल्या दुःखासुखात आम्ही दोघंही काम करत राहतो, पण तुम्ही सर्वांनी जर एकत्र येऊन आता हे सहा महिन्यामध्ये इलेक्शन लागणार आहेत, आपलंही आहे आणि लोकसभेचं आहे, कोणाच्या नाराजग्या काही जरी असल्या तर एक आपलं घरचं परिवार म्हणून बाजूला ठेवून जर आपण काम केलं तर जे जे आता कुणाला आता काही भेटले नाहीत पद, तरी पण पुढच्या येणाऱ्या काळात त्यांनाही खूप मोठे पद भेटतात, खूप मोठ्या पदावर जातात. मी साहेबाकडून एवढं आश्वासन देते, कारण प्रत्येक जणाच्या मनात इच्छा असते, माझी इच्छा असते, तुमची इच्छा असते, प्रत्येक जणाला एक काम करण्याची आवड असते, पण ज्याच्या त्याच्या पद्धतीनं त्याला पदही मिळतात आणि कामही भेटतात. कारण बडोरे भाऊ, तुम्हीही आता इथून कामाला चांगल्या पद्धतीनं लागावं आणि सगळ्यांना घेऊन काम करावं, ही माझी एवढी इच्छा आहे तुमच्यासोबत. कारण तुम्ही सगळ्यांना मतदारसंघात, नांदेड उत्तर मतदारसंघात एक घरचा सदस्य म्हणून जर तुम्ही सगळ्यांना सोबत घेऊन काम केलं तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. कारण हे आपलं परिवार आहे, परिवारामध्ये दुःख सुख आणि राग लोभ राहतच, पण ते बाजूला ठेवून एकत्रित काम करणं आणि एकत्र संघटना करून तुम्ही बांधणी करायचं काम करा. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय हिंद, Jai Maharashtra.
माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या आदेशाने आणि आपल्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांच्या आदेशाने आणि भाऊ हेमंत भाऊ पाटील आणि शिवसेना मराठवाडा संपर्क प्रमुख आनंदराव जाधव साहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आदेशाने माजी जिल्हा प्रमुखपदी नांदेड येथे नियुक्ती केलेली आहे. आणि या नियुक्तीचं पक्ष संघटनेच्या कामासाठी मी जे बी पक्ष संघटनेचं काम असेल आणि पक्ष संघटने वाढून आणि यामध्ये प्रत्येक गाव तिथं शाखा, घर तिथं शिवसैनिक, या शिवसेनेच्या धर्तीवर आणि शिवसेनेचं सामाजिक कार्य ऐंशी टक्के सामाजिक कार्य आहे, वीस टक्के राजकारण आहे, त्या हिशोबाने काम करायचं आम्ही हेतू करतो.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून पक्षाची कशी तयारी कराल?
पक्षाची आमची पूर्व पहिलेच महाराष्ट्र राज्याची पूर्ण तयारी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये लोकसभेचं जे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेबांना तिकीट भेटलेलं आहे त्यांना आम्ही निवडून आणण्याचं शंभर टक्के शाश्वत देतो.